सोनिरा केसरी पर्व तिसरे, तिसऱ्या पर्वातला या मैदानातला छत्तीस पळतोय. छत्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी गाडी पळते तेजा आणि माणिकरावची गाडी. सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकर.
शंभूबायाचं बक्षीस व्यवस्थित कान उघडे ठेवून ऐकायचं. मालकाकडे दिलेलं आहे, त्यात शंभू ड्रायव्हर पण आला नाही, त्या मालकाकडे दिले जावा.
हो, गाड्या सोडून येणार.
चला सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस.
येऊ द्या गाड्या तिथ्या.
गट क्रमांक छत्तीसचा निकाल, छत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून आली गाडी ज्योतिर् प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पाहिली ज्योतिर् प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी आणि गोट्याभाऊ तडसा या गाडीचा प्रथम.
सुंदर अशी गाडी पाय उजला पाहिला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांचा या ठिकाणी चालू सीझनला हुकमी एक्का म्हणून ज्याची ओळख आहे असा तेजाबाय आणि त्यांच्या दोन इंजिनियर राहुल साळुंके पेठनाका समीर बाया इस्लामपूर भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचा माणिकराव. सुंदर गाडी आणि सोन्याने गाडी सेमीला पात्र. जाऊ द्या गाड्या, पाय उचलून जाऊ द्या.
हा गट विजय या. औ सांगा कोणी दिलेत? नाद्या.
आणि बैलगाडी मालक लक्ष.